साक्री तालुक्यातील पत्रकारांच्या एकजुटीच्या लढ्याला अखेर यश आलं असून पत्रकारांशी मुजोरपणे आणि बेशिस्त वर्तन करणाऱ्या संबंधित पोलीस उपनिरीक्षकाची अखेर बदली करण्यात आली आहे. साक्री तालुका पत्रकार समन्वय समितीनं संबंधित पोलीस उपनिरीक्षकांच्या अन्यायकारक वर्तनाच्या निषेधार्थ लाक्षणिक उपोषणाचा निर्णय घेतला होता. मात्र या प्रकरणाची गंभीर दखल धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांनी घेतली. तसंच नंदुरबार लोकसभेचे खासदार गोवाल पाडवी यांनी ग्रामीण पत्रकारांची ठाम बाजू मांडत जिल्हा पोलीस अधीक्षकांना संबंधित अधिकाऱ्यांविरोधात कारवाई करण्याबाबत स्पष्ट सूचना दिल्या. पालकमंत्री आणि खासदारांच्या हस्तक्षेपानंतर संबंधित बेशिस्त पोलीस उपनिरीक्षकाची उचलबांगडी करण्यात आल्याची अधिकृत माहिती पोलीस निरीक्षक वळवी आणि साक्री तालुक्याचे तहसीलदार सोनवणे साहेब यांच्या उपस्थितीत पत्रकारांना देण्यात आली आहे. या निर्णयानंतर साक्री तालुका पत्रकार समन्वय समितीच्या वतीनं आज सुरू असलेले लाक्षणिक उपोषण तात्काळ स्थगित करण्यात आले. मात्र या संपूर्ण प्रकरणात साक्री तालुक्याच्या आमदार सौ मंजुळाताई गावित यांनी स्थानिक पत्रकारांवर होणाऱ्या अन्यायाबाबत एकही शब्द न काढल्यानं तालुक्यातील तमाम पत्रकारांमध्ये तीव्र असंतोष व्यक्त करण्यात येतोय. या संदर्भात झालेल्या बैठकीत पत्रकार समन्वय समितीच्या वतीनं आमदारांच्या भूमिकेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यात आला असून लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारितेच्या सन्मानासाठी असा संघर्ष भविष्यातही सुरू राहील असा इशाराही देण्यात आलाय.
सदर प्रकरणी जे काही घटना झालेली आहे त्या घटनेबद्दल SP office through माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साक्री यांच्याकडे पदभार होता आणि आता सध्याचे होम DYSP Jadhav साहेब यांनी त्या प्रकरणाची चौकशी सुरू आहे सध्या पण. तूर्तास महेश घायतड आहेत PSI, यांना त्यांची बदली मागणीनुसार या ठिकाणी करण्यात आलेली आहे आझादनगर पोलीस स्टेशनला. पुढची जी चौकशी आहे ती सुरू आहे. चौकशी जे काय होईल वरिष्ठ पातळीवर निर्णय हा घेण्यात येतील. आमचं असं पत्रकार बंधूंना निवेदन आहे, विनंती आहे की त्यांनी त्यांचं जे आंदोलन सुरू केलं आहे ते त्यांनी स्थगित करावं आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Dhule.